लाट आली, लाट आली, लाट आली.
ए मला घे, मला घे, ए मला घे.
घे बस. विनय, पाठी टॅटू कोणाचा आहे? चला चला चला, गेले गेले गेले. Good morning.
Good morning.
<laughs> बाहेर गर्दी पण जाम झाले. सो इकडे राफ्टिंगसाठी गर्दी झाली मित्रांनो. मित्रांनो, आता पाणी बघा किती खाली आहे. आता पाणी सुटल्यानंतर फक्त 15 मिनिटं डायरेक्ट पाणी इथे येणार आहे, एवढे इथे. आणि इकडे राफ्टिंगला चालू होईल.
काय घंटा राफ्टिंग येणार? अरे हा.
सो मित्रांनो, पाणी सुटलेलं आहे.
लाट आली मग पहिली आली.
पाणी सुटलं, आता बघा किती स्पीडने पाणी चढेल लगेच वरती. 15 मिनिटात डायरेक्ट पाणी इथे येईल. लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली.
ए मला घे, मला घे, ए मला घे.
घे बस. पाणी बघ कसला वरती येईल डायरेक्ट.
मी आहे, मी आहे, मी आहे.
हा घे चल.
मर तिकडे. एकुलता आहे की हो इस्टेट पण नाही याच्या नावावरती काय.
इस्टेट इस्टेट.
इस्टेट काय नाही.
इस्टेट काय नाही. रेडी, 1 2 3.
हा डायरेक्ट तिकडनं खालतून निघ, वरवायला भेटू आपण.
काय गेलो गोटे फुटणार मार.
रेकॉर्ड आहे.
चला चला चला, गेले गेले गेले.
अरे हात करा भेंचोत.
ए, संध्याकाळी या झोपायला टेंट मध्ये.
हे घाल उडी त्यांच्याबरोबर.
या. ए गेले माझे मित्र गेले.
मोरया, ये
मोरया मोरया
उंदीर मामा की.
महादेव.
जय श्रीराम. जांभलान सकट खाली जा. चला मित्रांनो, सकाळपासून भूक लागली तर इथं आम्ही रावलजेमध्ये बाहेर आलो, इथं नाश्ता करत थांबलोय. तर इथं मस्त नाश्ता पण केलाय आणि जेवणाची सोय पण आम्ही केली मस्त. तर तुम्हाला कधी जेवण वगैरे लागलं तर इकडे भाऊ आहेत आपले, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा. आपल्याला जेवण मस्त आहे. तुम्ही जर जेवणाची ऑर्डर दिली तर घेऊ शकता ना?
हो, घेऊ शकतो, घेऊ शकतो.
हां, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या सध्या.
879940899.
अच्छा, कधी तुम्हाला जेवण लागलं पार्सल वगैरे तर इथं मस्त तुम्हाला स्वस्तमध्ये भेटून जाईल. पार्सल आणायची काही गरज नाही. चला, धन्यवाद.
लिमिट लिमिट म्हणजे किती पण पाहिजे तेवढं.
लिमिट किती पाहिजे तेवढं तुम्हाला पोट भरून जेवण भेटेल. वडापाव वडापाव
10 रुपये वडापाव, 10 रुपये वडापाव.
वडापाव वडा, 10 रुपये वडापाव, 10 रुपये.
तो तो राजा जो होता तो तर ऑन होता ना रे.
हा.
विनय इकडे ये बाहेर ये.
गाडी बिडी केली ना भेंच, पोरीच वाटत भेंच त्या पाण्यामध्ये.
विनय, पाठी टॅटो कोणाचा आहे? टॅटो कोणाचा आहे?
ते आमच्या मध्ये ना हे होतं, पोर्ट्रेट बनवायची, म्हणजे एका तासात कोण पहिला पोर्ट्रेट बनवू शकतो तसा होता.
आपण सगळेजण आलेलो तेव्हा.
हर एकाच्या बॉडीवर एक एक पोर्ट्रेट.
मला वाटलं फादरचा आहे का काय.
आता हे स्वप्न कधी पूर्ण होईल?
आमची बाई आली जेवण घेऊन. आमची बाई जेवण. ए नकरेवाली पोर, नकरेवाली पोर. रवालजे बस स्टॉप इथे आमचे सागर कर्डिले उतरले. बॉडी बिल्डर
गाडी केलं नाही.
100 body builder
100.
100.
Okay.
थांब जरा. थांब रे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता हिडन
हिडन प्लेस वरती आणि आम्हाला घेऊन चाललेत कुठले परिवार?
नाही.
काकी आहेत, ताई आहेत आमच्यासोबत आणि समोर आमचे बंधू चाललेत आणि आम्ही इकडं
त्यांना फॉलो करतोय.
एरिया बघ.
सुनील सुनील सावंत करून म्हणून आम्हाला कोणीतरी ओळखीचे भेटले. ते आमचे लहानपणचे मित्र आहेत, कोणीतरी नाही आहेत.
सुनील, ते लोकेशन बाई एक नंबर आहे.
तर
तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता हिडन प्लेस येते.
आणि
तर आम्हाला घेऊन रवळच्यावरून आम्ही चाललोय.
रवळाच्या वरून आम्ही निघालोय.
तर आम्ही आमचा मित्र भेटलाय सुनील म्हणून. तर आम्ही चला.
बोला, चला.
बोला तुम्ही, बोला.
बोला.
इथे आम्ही आता त्यांना फॉलो करतोय. सो ते आम्हाला एक हिडन प्लेसवर घेऊन चाललेत. आम्ही कधीही इथे आलेलो नाहीये, सगळेजण फर्स्ट टाइम इथे येतोय.
आणि तुम्ही रस्ता रस्ता पण बघू शकताय कसा जंगलातून चाललाय.
एंट्रन्स तर आम्हाला खूप छान वाटतोय.
ओ.
एकदम सामसूम रस्ता आहे. आता तिथे गेल्यावरती समजेल आपल्याला काही प्लेस कशी आहे तिथे.
आणि गेल्यानंतर आम्ही तुम्हाला प्लेसचं नाव कळवतो.
आणि इकडे येण्याच्या अगोदर आपले जे आहेत सुनील भाऊ, सुनील सावंत रवाळजेचे.
सुनील, सुनील. अरे वा, मस्त वाटत रे.
हो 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 हो,
गेलं गेलं.
हा हा.
भारी भारी भारी.
आलो आलो आलो.
सुनील सावंत यांना भेटावा.
साई सुन्या.
साई नाही, सुनील.
सुनील, एस फॉर सुनील.
हो हो, सुनीलला भेटावं.
हे इथं
सुनील इकडची सगळी खायची प्यायची सोय करतात.
अरे बोगदा आहे तो काय?
हो हो हो, एक नंबर.
टाकी आहे, टाकी.
बहुधा नाही तो.
<laughs> पाणी टाकी. चला, लोकेशनला तर आलोय आपण आता. पण इथे पाणी आहे, पण जास्त नाही पाणी आहे, बऱ्यापैकी पाणी आहे. बघूया आपण इथे. हा भेरा डॅमचा इथून पाणी जातो.
हा दरवाजा आहे ना? हा दरवाजा आहे काय?
दरवाजा आहे.
असं बोलतोय.
हा दरवाजाच आहे.
हा, पण हवा गेट हाच आहे ना.
बाबू.
तर मित्रांनो, इथे पाण्याची पाहणी करण्यासाठी कर्डिले फॅमिली आलेली आहे. तर बघूया आता पुढचा प्लॅनिंग काय यांच्याबद्दल.
हे मॅकडॉल
चला, आपण जाऊया खाली पाण्याच्या ठिकाणी.
धबधबा.
धबधबा, धबधबा कुठे आहे ते? हा, चल तिकडूनच.
Yes bro.
इथून टनल कुठं असेल पण?
टनल नाही रे, तो ते जे आहे ना ते पायपा थ्रू जात.
मग?
ही वेळ जरा.
अच्छा, खालनं पाईपलाईन टाकले त्यांनी.
हा हा हा,
नाही, तो टनलच तो आहे, म्हणजे खालून.
तेच रे, पाईपलाईन आहे.
म्हणजे आपण जिथनं गाडी आणली ना तो तो ते तिथूनच पाईपलाईन गेले असं आहे.
हा हा, हा जो आहे ना, आपण जिथे गाडी लावली ना ते पूर्ण पाईप आहे.
अरे, याची झाडं.
चला, आता इथं काही पाणी नाही. थोड्या दिवसात इथं फुल पाणी.
सध्या नाही रे.
ए, पाऊस आला, पाऊस आला.
हा, मग येऊ दे, चांगली गोष्ट आहे.
थोड्या दिवशी इथं फुल पाणी दिसेल.
पाऊस आला तर इथे पाणी येईल आता लगेच.
थोडासा पाऊस असेल. अरे यो, अरे इथे एक नंबर पाणी निव्वळ.
पाणी मस्त आहे ना?
ए भावांना खाली या.
इथे उभं राहून काय मजा नाही.
अय्यो,
हो, पाणी मस्त वाटतोय.
कुठे?
हे घेऊ का काटा?
चला, इकडं आम्ही आता तो जो बघितलाय तो टनल बघण्यासाठी चाललोय. हो, हे बघा.
राईट आहे बघ, इथे इथे राईट हँड साईड टनल.
अरे बापरे, खाली जाऊन बघायचं का?
हा, तिकडेच जायचंय.
चला, खाली जाऊन बघूया आपण. एकदम खोल आहे. वारुल.
काय भेंडी, तो टर्न बघ, धबधबे डायरेक्ट.
हे पण ह्या मला थोडस शॉकिंग वाटतंय. आतमधलं पाणी कसं का बाहेर येतो? हा पाणी नाही यायला पाहिजे बाहेर.
ना, असं लिकेज आहे.
नाही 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 यायला पाहिजे.
चला,
हा, हाय ये हाय वाट.
आम्ही आता शोध घेतोय टनेलच्या खाली जाण्यासाठी.
इकडनं आहे ना, इकडनं कोणतरी जातो.
माझा गाईड म्हणून नाव टाका.
हा, गाईड.
इकडे इकडे सावकाश सावकाश, पिकअप घेऊ नको.
गाईड आमचा सोन्या शेठ. चले, ये लवकर.
गाईड
गाईड सोन्या शेठ आमचा टनल दाखवण्यासाठी आलेला आहे.
कॉन्टॅक्ट माझा नंबर खाली देऊन ठेव. तर मी व्हिडिओ पाठवतो आपल्या त्या मेन टनेलची व्हिडिओ पाठवतो, बघशील ते.
कुठले एक्सप्लोर करूया?
कोकण रेल्वे.
हा, कुठले एक्सप्लोर करूया?
या, हा. अरे बापरे,
करूया काय? पुढे जाऊया, पुढे जाऊया.
एक नंबर,
मग
मस्त.
घुसणार कधी आता पुढच्या वेळेला?
ना ना, भेंडी.
नाही, आता नाही घुसत. आता डॅम चालू झाला. आता रिकामा होता तेव्हा.
चला, आता आम्ही आतमध्ये जाऊन जाऊन बघतोय कसं काय आहे ते. हा, पाणी आहे भरपूर.
नाही, एवढा नाही बाबा, कुठले थोडा पाणी तर आहेच ना.
हा, चल.
काहीतरी बघा जाऊन बघायचं आहे मस्त. ये रे, चल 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 चल. चला, आतमध्ये जाऊन बघूया आपण.
हा दे फेक.
ये कडे कडेचे मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही. इकडून नाही, इकडून चिखल नाही. आतमध्ये तिकडून निघाव वाघ त्या गावात.
तर तुम्हाला मी दाखवायला राहिलो मग एवढीच व्हिडिओ.
कुठले?
मग मग मग
बाकी बाकी नेक्स्ट पार्ट मध्ये.
मगर वगैरे काय नाही ना?
हा, तेवढा मोठा प्रश्न घे.
चला, आपण आनंद घेऊया, आनंद. चाललोय, कोण गेलं नाही पण आम्ही चाललोय, पण बघूया.
हा, घे मग.
ऍक्च्युअली मीच चाललोय पुढे पुढे.
हे ना एक्सप्लोरिंग ना, फुल्ली एक्सप्लोरिंग.
नाही रे, पुढे खोल आहे, पण खोल असेल. हे बाई, याचा प्रेम होतो चाललाय. अरे राहू दे तिला तिथं, तिला कोण नाही खात. ये. अरे आपल्या हे पावनखिंड, पावनखिंड,
हीच खिंडवरती जिथे आम्ही बसलो.
पावनखिंड. हा, हे माझा मोबाईल स्विच ऑफ झाला तर तुमचा द्या.
काय म्हणतो?
मोबाईल 12% हो. चला चला. वट वागुल, वट वागुल. हा बा, हा चिराग आमचा घाबरलेला आहे आणि आम्ही ॲक्च्युली आतमध्ये जायचं आहे आम्हाला, पण बॅटरी नाही, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत. पण नेक्स्ट टाइम आम्ही नक्कीच जाऊ आतमध्ये. काय बोलतोय सुन्या? आपला सुन्या आहे, आपल्या सुन्याने आपल्याला ह्या एरिया दाखवलाय. सुन्या, हा या इथे येण्यासाठी तुझा नंबर सांग.
माझ्या लाईक करा, 9881640574.
ओके.
विसरू नका.
पावनखिंड.
चल ये ये लवकर ये.
इकडे येतो.
तिकडचं पण इकडे येतं.
ही वरती साईड आहे, समुद्र इकडे आहे.
हे बघा.
आणि आता हा टनल.
इकडे बघा पाणी.
ह्या डॅमचा पाणी ॲक्च्युली ह्या डॅममध्ये तो पाणी येतोय जो आपण टनल बघितला तो.
आणि हा ओव्हरफ्लो गेट आहे.
हे जर जास्त स्लो झाल्यानंतर सोडतात का?
ऑसम.
काय बोलतो बोल.
ही डॅमची ओव्हरफ्लो आहे.
अच्छा.
95 लेवल झाली की हा डॅम ऑटोमॅटिक ओव्हरफ्लो होणार. म्हणजे हा बाकी कुठूनही फुटायच्या आधी पहिला इथून ओव्हरफ्लो होणार.
ओके.
ही इंजिनिअरिंग असते. प्रत्येक जसं टाकीला असतं छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये, तसं या मोठ्या डॅमला पण प्रत्येक ठिकाणी ओव्हरफ्लो असा असतो. इथे उडून शकतो आपण, रिस्की आहे ना. तो पूर्ण
चला या, मस्त व्ह्यू बघितला आपण. आता हा किती वाजता पाणी सोडतील?
7 वाजेपर्यंत सोडतील.
7 वाजता डबल सोडतील.
दररोज लेवल फुल हो, दररोज सकाळ संध्याकाळ.
इकडं जो वॉचमॅन जो राहील ना, ते मॅडमच्या हातात आहे. मॅडम काय ऐका ना आमची.